बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. Kolhapur जिल्ह्यातील एक हजार सव्वीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची सोडत आठ एप्रिल रोजी काढण्यात येईल. केंद्र शासनाच्या अनेक योजनांचा निधी आणि वित्त आयोगाचा निधी आता थेट ग्रामपंचायतींकडे वर्ग होतो. या निधीच्या वितरणात लोकनियुक्त सरपंचाला महत्त्व आहे. त्यामुळं सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीकडं ग्रामीण भागातील राजकीय कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. जिल्ह्यातील एक हजार सव्वीस पैकी पन्नास टक्के ग्रामपंचायतींवर महिला सरपंच विराजमान होणार आहेत.
Kolhapur जिल्ह्यात एक हजार सव्वीस ग्रामपंचायती आहेत. या ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची निवड आता थेट जनतेतून होते. त्यामुळं लोकनियुक्त सरपंच पदाला मोठं महत्त्व आलंय. आठ एप्रिल रोजी सरपंच पदाची आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. Kolhapur जिल्ह्यात सर्वसाधारण गटासाठी सहाशे चार, ओबीसीसाठी दोनशे त्र्याहत्तर, अनुसूचित जातीसाठी एकशे अडतीस आणि अनुसूचित जमातीसाठी सात अशी सरपंच पदाची विभागणी होणार आहे. त्यामध्ये महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव असतील. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढली जाईल. जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य आणि सभापती पद भूषवलेली राजकीय मंडळी सुद्धा आता सरपंच पदावर डोळा ठेवून असतात. वित्त आयोगाचा निधी थेट ग्रामपंचायतीला मिळत असल्यानं आणि केंद्र शासनाच्या अनेक योजना ग्रामपंचायत स्तरावर राबवल्या जात असल्यानं भली भली मंडळी आता सरपंच होण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळं आठ एप्रिलला निघणाऱ्या सरपंच आरक्षण सोडतीकडं ग्रामीण भागाचं लक्ष लागून राहिलंय.